नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे आणि या नवीन वर्षात आपल्या पांढऱ्या सोन्याने म्हणजे आपल्या कापसाने आपल्याला खरंच थोडासा दिलासा दिलाय. अखेर भावांमध्ये थोडी सुधारणा दिसू लागली आहे. तर बघा, गेल्या दोन आठवड्यांपासून चित्र थोडं बदललंय. भाव जे सात हजार सातशेच्या आसपास होते ते आता आठ हजारांपर्यंत पोहोचले आहेत. ही खरंच एक चांगली सुरुवात आहे. पण आता खरा आणि सगळ्यात मोठा प्रश्न पुढे उभा आहे, ही जी दरवाढ झाली आहे ती इथेच थांबणार की भाव अजून वाढून दहा हजार किंवा अकरा हजारांचा टप्पा गाठणार? मला माहिती आहे प्रत्येक कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या मनात हाच प्रश्न घोळतोय. म्हणूनच जर आपल्या घरात कापूस अजूनही पडून असेल तर कोणताही निर्णय घेण्याआधी हे सविस्तर विश्लेषण शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यामुळे आपण हजारो रुपयांचं नुकसान वाचू शकता. आणि हो, पुढे जाण्यापूर्वी एक छोटीशी पण महत्वाची गोष्ट, अशा विश्वासार्ह आणि खात्रीशीर बाजार विश्लेषणासाठी तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मी Gangadhar Gadade. तर आपण जे काही बोलणार आहोत ते केवळ हवेतले अंदाज नाही, तर ज्येष्ठ कापूस तज्ज्ञ गोविंद वैराळे सरांनी केलेल्या सखोल अभ्यासाचा हा सगळा उलगडा आहे. त्यामुळे आपण जी माहिती पाहणार आहोत ती पूर्णपणे अधिकृत आणि विश्वासार्ह आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी हे भाव अचानक का वाढायला लागले आहेत, या मागची ठोस कारण काय आहेत, बाजारात नेमकं असं काय घडतंय ते आपण समजून घेऊया. तज्ज्ञांच्या मते या भाववाढीमागे मुख्य तीन कारण आहेत. पहिलं म्हणजे सरकारनं लावलेल्या नवीन आयात कर, दुसरं उत्पादनात झालेले एक ऐतिहासिक घट आणि तिसरं सरकीचे वाढलेले दर. आता एक मुद्दा सविस्तरपणे पाहू. पहिला आणि सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे एक जानेवारी पासून सरकारने कापूस आयातीवर म्हणजे बाहेरून येणाऱ्या कापसावर कर लावला. याचा अगदी सरळ परिणाम होतो, बाहेरचा कापूस महाग होतो आणि आपल्या देशातल्या कापसाला महागडी वाढते. दुसरं कारण म्हणजे उत्पादनातील प्रचंड घट. आपल्याला आश्चर्य वाटेल पण यावर्षी कापसाचे उत्पादन हे गेल्या पंधरा वर्षातलं सगळ्यात कमी असण्याचा अंदाज आहे. पंधरा वर्षे बघा, सुरुवातीला वाटत होतं की उत्पादन साधारण दोनशे नव्वद लाख गाठी होईल, पण आता तो अंदाज बदलला आहे आणि तो थेट दोनशे पंच्याहत्तर लाख गाठींवर आला. याचा अर्थ काय, तर सोपा आहे, बाजारात कापूस कमी येणार म्हणजे मागणी जास्त आणि पुरवठा कमी, साहजिकच दरांना चांगला आधार मिळणार. आणि तिसरं कारण आहे सरकीचे वाढलेले भाव. बघा, जेव्हा सरकी महाग होते तेव्हा जिनिंग मिल्स हे परवडतं आणि मग ते शेतकऱ्यांकडून कापूस जास्त भावाने खरेदी करायला तयार होतात. हे एक साधं पण खूप महत्वाचं अर्थशास्त्र आहे. बरं, भाव वाढणार हे आता स्पष्ट झाले, पण सगळ्यात मोठा प्रश्न हा की ते कुठपर्यंत वाढतील. एक वास्तववादी मर्यादा किंवा काय म्हणूया की एक लक्ष्मण रेषा समजून घेणे अत्यंत महत्वाचं आहे. वैराळे सरांच्या विश्लेषणानुसार एक आकडा आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायचा आहे. पंधरा जानेवारीच्या आसपास कापसाचे दर साडेआठ हजार रुपयांपर्यंत पोहोचण्याची दाट शक्यता आहे. पण आपल्या मनात एक मोठी आशा आहे की भाव नऊ हजार किंवा दहा हजारांचा टप्पा ओलांडतील का? तर तज्ज्ञांच्या मते सध्या तरी तसं होण्याची शक्यता नाही, खूप कमी आहे. आणि यामागे खूप महत्वाचं आणि तार्किक कारण आहे. हे कारण आपण ह्या स्लाइड वरून समजू शकतो. जरा विचार करा, जर आपल्या देशातल्या कापसाचे भाव नऊ हजारांच्या वर गेले तर टेक्स्टाईल मिल्स काय करतील? त्यांच्याकडे दोन सोपे पर्याय आहेत. एक तर अकरा टक्के टॅक्स भरून परदेशातून कापूस आयात करतील किंवा थेट पॉलिस्टर सारख्या दुसऱ्या धाग्याकडे वळतील. दोन्ही गोष्टी त्यांना महाग देशांपर्यंत कापूस खरेदी करण्यापेक्षा स्वस्त पडतील. त्यामुळे दहा हजारांची स्वप्न पाहण्यापेक्षा वास्तव स्वीकारणं महत्वाचं आहे. या हंगामासाठी आठ हजार पाचशे ते नऊ हजार रुपये हीच दरांची एक प्रकारची लक्ष्मण रेषा असू शकते. तर मग या सगळ्या माहितीच्या आधारावर कापूस विकण्यासाठी आपलं स्पष्ट धोरण काय असायला हवं? चला तीन सोप्या टप्प्यांमध्ये आपली कृती योजना काय असेल ते पाहूया. चला तर मग आता काय करायचं ते अगदी सोप्या भाषेत समजून सांगतो. सगळ्यात पहिलं, अजिबात घाई करायची नाही. निदान पुढचा एक आठवडा तरी बाजारात शांत होऊ द्या, बघूया काय होतंय. दुसरी गोष्ट, जेव्हा आपल्या बाजारपेठेत भाव साडेआठ हजारांच्या आसपास पोहोचायला लागतील तेव्हा सगळा कापूस एकदम विकायचा नाही, थोडा थोडा करून टप्प्याटप्प्याने विका. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, घाबरून विक्री करू नका. आणि सीसीआय ची खरेदी सुरू आहेच की, त्यामुळे कमी भावात विकायचा प्रश्नच येत नाही. थोडक्यात सांगायचं झालं तर अति अपेक्षेच्या नादात हातात आलेला साडेआठ हजारांसारखा चांगला भाव सोडू नका. हुशारीने निर्णय घेणं हेच आपल्यासाठी महत्वाचं आहे. आता समारोपाकडे जाताना एक खूप महत्वाची गोष्ट सांगायची आहे. आपण सगळे मिळून एकमेकांना मदत करू शकतो. माहितीची देवाणघेवाण करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे माझा एक साधा प्रश्न आहे, आज आपल्या स्थानिक बाजारपेठेत कापसाचा काय भाव चालू आहे? आपला स्थानिक भाव खाली कमेंट मध्ये नक्की सांगा. यामुळे सगळ्यांनाच बाजाराचा अंदाज यायला मदत होईल. आणि हो, हे महत्वाचे विश्लेषण इतर कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करायला विसरू नका. अशाच अचूक आणि उपयोगी माहितीसाठी तुम्ही माझ्या या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या विश्लेषणात. धन्यवाद.